नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
वाशिम अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील कळंबा महाली ते वाशिम या दरम्यान रस्त्याच्या बाजूला अनेक झाडे झुडपे वाढल्याने अपघाताची संख्या वाढली होती. त्यामुळे वाशिम अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील वाशिम ते कळंबा महाली दरम्यान रस्त्याच्या बाजूची दुरुस्ती व साफसफाई करण्यासाठी शिवसेना वाशिम तालुका प्रमुख प्रकाश महाले यांच्या पाठपुराव्यास यश आले असून या कामास सुरुवात झाली आहे. या संदर्भात कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना निवेदन देऊन वाशिम ते अमरावती या राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या दुतर्फा कडा भरण्यात आल्या नसल्याने अपघाताची संख्या शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश महाले यांच्या पाठपुराव्याला यश वाढली. या मार्गावर दुचाकी व पायदळ चालणाऱ्या नागरिकांची व जंगली प्राणी व जनावरांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नियमाप्रमाणे रस्त्याच्या बाजूचा परिसर स्वच्छ व चांगला करण्याची जबाबदारी आपल्या विभागाची आहे. करिता या राष्ट्रीय महामार्गावरील कळंबा महाली ते वाशिम या दरम्यान रस्त्याच्या बाजूला वाढलेले गवत व झाडे झुडपे काढण्यात यावीत, जेणेकरून पायदळ जाणारे प्रवासी यांना सोयीचे होईल. या रस्ता चांगला झाल्यामुळे पायदळ चालणारे नागरिक रस्त्याच्या खालच्या बाजूला चालल्याने वाहतुकीस अडथळा होणार नाही. तसेच बाजूने रस्त्यावर येणारे प्राणी व जनावरे सुद्धा वाहनधारकांना दिसतील. त्यामुळे पुढील अपघाताचा अनर्थ सुद्धा टाळता येईल. करिता सदर कार्यवाही तात्काळ करण्यात यावी, अशी मागणी प्रकाश महाले यांनी करून यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. या मागणीची दखल आता प्रशासनाने घेत रस्त्याच्या कडा भरण्यास प्रारंभ केल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त केल्या जात आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.